देशात किंवा राज्यात कोणताही कायदा लागू करण्याची एक पद्धत आहे. संसदेनं मंजूर केलेल्या विधेयकाचा कायदा होण्यासाठी त्यावर राष्ट्रपतींची आणि राज्य विधिमंडळानं संमत केलेल्या विधेयकाचा कायदा राज्यात लागू करण्यासाठी त्यावर राज्यपालांची सही असणं आवश्यक आहे. भारतीय संविधानातच ही तरतूद करण्यात आली आहे. पण सध्या तामिळनाडू सरकार याला अपवाद ठरलंय. तामिळनाडू सरकारनं राज्यपालांच्या मान्यतेशिवाय 10 विधेयकं पारित करून त्यांचा कायदा राज्यामध्ये लागू केलाय. याबाबतची अधिसूचनाही तामिळनाडू सरकारकडून काढण्यात आली आहे. सुप्रीम कोर्टानं दिलेल्या आदेशानुसार तमिळनाडूचे मुख्यमंत्री MK Stalin यांच्या सरकारनं हा निर्णय घेतलाय. देशाच्या इतिहासामध्ये हे पहिल्यांदाच घडत असल्यानं याची चांगली चर्चा होते. तसं पाहिलं तर तामिळनाडू सरकार आणि राज्यपाल RN Ravi यांच्यात गेल्या 4-5 वर्षांमध्ये अनेकदा वादाचे प्रसंग निर्माण झाले. पण आता थेट राज्यपालांना डावलून कायदे पारित केल्यानं याची चांगली चर्चा होते. पण सरकारनं थेट कोर्टाच्या आदेशावरून हे केल्यानं कोर्टाच्या त्या निर्णयाचाही गाजावाजा होतोय. तामिळनाडू सरकार आणि राज्यपालांमधला वाद आहे काय? विधेयकांबद्दल सुप्रीम कोर्टाचा निकाल नक्की काय? आणि या कायद्यामुळं राष्ट्रपती आणि राज्यपालांच्या अधिकारांवरती बंधनं येऊ शकतात का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. Tamil Nadu सरकार आणि राज्यपालांमधला वाद समजून घेण्याआधी एखादं विधेयक मंजूर करण्यासाठी संविधानातली तरतूद काय आहे ते बघूयात. राज्य विधिमंडळानं मंजूर केलेलं विधेयक मंजुरीसाठी सादर केलं जातं तेव्हा राज्यपालांना विधेयकाबाबत असलेल्या अधिकारांचं वर्णन संविधानाच्या कलम 200 मध्ये करण्यात आलंय. ज्या राज्यामध्ये एकगृही सभागृह आहे तिथं विधानसभा आणि द्विगृही सभागृह आहे तिथं विधानसभा आणि विधान परिषदेनं पारित केलेली विधेयकं ही राज्यपालांच्या संमतीसाठी त्यांच्याकडे पाठवली जातात. राज्यपालांनी विधेयकांवरती सही केली की त्या विधेयकाचा कायदा बनतो आणि तो राज्यामध्ये लागू होतो. आता राज्यपालांकडे एखादं विधेयक मंजुरीसाठी आलं की त्यांच्या पुढं 3 पर्याय असतात. पहिला पर्याय आहे त्या स्वरूपामध्ये विधेयक मंजूर करणं, विधेयकाला मान्यता देणं राखून ठेवणं आणि विधेयक पुनर्विचारासाठी विधिमंडळाकडे परत पाठवणं. याला अर्थविधेयक अपवाद असतं. हे विधेयक राज्यपालांच्या परवानगीनंच सभागृहात मांडलं जात असल्यानं राज्यपाल एकतर ते मंजूर करू शकतात किंवा मंजुरी राखून ठेवू शकतात. आता राज्य विधिमंडळाकडे पुनर्विचारासाठी परत पाठवलेलं विधेयक राज्य विधिमंडळानं त्यात बदल करून किंवा आहे त्याच स्वरूपामध्ये राज्यपालांना विधेयक पुन्हा पाठवलं तर राज्यपाल ते विधेयक पुन्हा पुनर्विचारासाठी विधिमंडळाकडे पाठवू शकत नाहीत किंवा मंजुरीही राखून ठेवू शकत नाहीत. थोडक्यात विधिमंडळाकडून दुसऱ्यांदा मंजूर होऊन आलेल्या विधेयकाला राज्यपालांना मंजुरी द्यावीच लागते अशी तरतूद आहे.
आता राज्यपालांना विधेयक मंजूर करणं, राखून ठेवणं किंवा विधिमंडळाकडे परत पाठवणं या तीन पर्यायांसोबतच आणखी एक पर्याय असतो, तो म्हणजे विधेयक राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवण्याचा. जर विधेयक असंविधानिक असेल तर विधेयकामुळे देशाच्या हिताचा प्रश्न निर्माण होत असेल, जर विधेयक उच्च न्यायालयाच्या स्थानाला धोका निर्माण करत असेल तर अशा वेळी राज्यपाल संबंधित विधेयक राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवू शकतात. एकदा का राज्यपालांनी विधेयक राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवलं की त्याचा कायदा होण्याच्या प्रोसेसमध्ये मग राज्यपालांचा कुठलाही संबंध राहत नाही. मग राष्ट्रपती संबंधित विधेयक मंजूर करतात, राखून ठेवतात किंवा पुनर्विचारासाठी विधिमंडळाकडे परत पाठवू शकतात, अशी संविधानामध्ये तरतूद आहे. आता तामिळनाडूच्या बाबतीमध्ये नक्की काय झालंय ते बघूयात. मगाशी सांगितल्याप्रमाणे राज्यपालांना काही ठराविक बाबतीमध्ये विधेयक राष्ट्रपतींच्या विचारार्थ पाठवण्याचा अधिकार आहे. याच अधिकाराचा वापर तामिळनाडूचे राज्यपाल RN Ravi यांच्याकडून करण्यात आला होता. 2022मध्ये तामिळनाडूच्या DMK सरकारकडून एक विधेयक मंजूर करण्यात आलं. त्यामध्ये विद्यापीठातील कुलगुरूंच्या निवडी या राज्य सरकारकडूनच केल्या जाण्याची तरतूद होती. हे विधेयक राज्यपाल रवी यांनी राखून ठेवलं. यासोबतच वेगवेगळ्या विद्यापीठांच्या व्यवस्थापन संदर्भातली 10 विधेयकं राज्यपालांनी राखून ठेवली. तेव्हा सरकारनं 18 नोव्हेंबर 2023ला ही विधेयकं पुन्हा संमत करून राज्यपालांकडे पाठवली. आता या विधेयकांना राज्यपालांनी मंजुरी देणं अपेक्षित होतं, पण राज्यपाल रवी यांनी तसं न करता ही विधेयकं राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवली. यामुळं सरकार आणि राज्यपालांमध्ये वाद उफाळून आला. राज्यपाल रवी हे राज्य सरकारच्या धोरणांना धरून काम करत नसल्याचा आरोप करत स्टॅलिन यांनी सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली. त्यानंतर कोर्टानंही राज्यपालांच्या पदाचा मान राखत वेळोवेळी विविध निरीक्षणं नोंदवत योग्य निर्णय घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र त्याकडेही राज्यपाल रवी यांनी दुर्लक्ष केल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर या प्रकरणामध्ये 8 एप्रिल 2025ला सुप्रीम कोर्टानं निकाल देत ऐतिहासिक निर्णय दिला. सुप्रीम कोर्टानं Tamil Nadu सरकारविरुद्ध राज्यपाल या प्रकरणामध्ये 415 पानांचा निर्णय शुक्रवारी आपल्या वेबसाईटवरती प्रसिद्ध केला. त्यात न्यायमूर्ती JB Pardiwala आणि न्यायमूर्ती R Mahadevan यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली. यावेळी कलम 200चा संदर्भ देत न्यायाधीशांनी तामिळनाडूचे राज्यपाल रवी यांनी घेतलेला निर्णय घटनाबाह्य असल्याचं म्हटलं. राज्यपालांनी फक्त मी संमती रोखत आहे असं एक वाक्य सांगत 10 विधेयकं रोखली आहे. हे कलम 200चं उल्लंघन आहे असं कोर्टानं म्हटलं आहे. Tamil Nadu विधानसभेने विशेष अधिवेशनामध्ये तीच 10 विधेयकं पुन्हा मंजूर केल्यानंतर राज्यपालांनी ती राष्ट्रपतींसाठी राखून ठेवली. कलम 200 नुसार विधेयकाचा पुनर्विचार करून विधिमंडळानं विधेयक पुन्हा राज्यपालांकडे पाठवल्यानंतर राज्यपालांनी त्या विधेयकाला मंजुरी देणं बंधनकारक आहे.
पण तामिळनाडूच्या राज्यपालांनी पुनर्विचार होऊन आलेली विधेयकं राष्ट्रपतींच्या विचारार्थ राखून ठेवली. याचा राज्यपालांना कोणताही अधिकार नाही असंही कोर्टाकडून सांगण्यात आलंय. तसंच सुप्रीम कोर्टानं या प्रकरणामध्ये विधेयकं राखून ठेवण्याच्या राष्ट्रपती आणि राज्यपालांच्या कालमर्यादेवरही भाष्य केलंय. जर राज्यपालांनी राष्ट्रपतींसाठी विधेयक मंजूर करणं किंवा ती राखून ठेवण्याचा निर्णय घेतला तर त्यावर एका महिन्याच्या आत निर्णय घेतला पाहिजे. जर राज्यपालांनी विधेयकाला मान्यता राखून ठेवली असेल तर अंतिम निर्णय जास्तीत जास्त 3 महिन्यांच्या आत घ्यावा लागेल असं कोर्टाकडून स्पष्ट करण्यात आलंय. राज्यपालांप्रमाणेच राष्ट्रपती सुद्धा पारदर्शकतेच्या घटनात्मक तत्वांना बांधील आहेत असं न्यायालयानं स्पष्ट केलंय. राज्यपालांनी राखीव ठेवलेल्या विधेयकांवर राष्ट्रपतींनी 3 महिन्यांच्या आतमध्ये निर्णय घ्यावा असं न्यायालयाने आपल्या निकालामध्ये म्हटलंय. शिवाय राज्यपालांनी मान्यता न दिलेली 10 विधेयकं मंजूर झालीत असं समजावं असाही निकाल देण्यात आला आहे. सुप्रीम कोर्टाच्या या निकालानंतरच तामिळनाडू सरकारनं ही 10 विधेयकं राज्यपालांच्या संमतीशिवाय थेट मंजूर केल्याचा ऐतिहासिक निर्णय घेतलाय. असं करणारं तामिळनाडू हे देशातलं पहिलंच राज्य ठरलंय. या निर्णयानंतर तामिळनाडूचे मुख्यमंत्री आणि DMK प्रमुख स्टॅलिन यांनी ट्विट करत DMK means history असं म्हटलंय. आता तामिळनाडूतील राज्यपाल आणि स्टॅलिन यांच्यातील वाद काही नवा नाही. तामिळनाडूमध्ये MK Stalin हे 7 मे 2021 पासून मुख्यमंत्री आहेत, तर RN Ravi हे 18 सप्टेंबर 2021 पासून तामिळनाडूचे राज्यपाल आहेत. या 3.5 वर्षांमध्ये या सरकार आणि राज्यपाल यांच्यामध्ये कायमच वाद झाल्याचं दिसून आलंय. राज्यपालांनी एप्रिल 2022 मध्ये राजीव गांधींच्या मारेकऱ्यांची शिक्षा कमी करण्यासाठी राज्य सरकारच्या मान्यतेशिवाय राष्ट्रपतींना पत्र लिहिलं होतं. त्यावर सुप्रीम कोर्टानं हा संघराज्य ढाच्याला धक्का असल्याचं निरीक्षण नोंदवलं होतं. जानेवारी 2023 मध्ये राज्यपाल रवी यांनी तामिळनाडूचं नाव तमिळगम असायला हवं होतं, ते अधिक योग्य वाटलं असतं असं विधान केलं होतं. त्यावेळी तामिळनाडूमध्ये मोठा वाद झाला होता. राज्यपाल रवी यांच्यावर सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनीही जोरदार टीका केली होती. 9 जानेवारी 2023ला रवी यांनी आपल्या अभिभाषणातून महिला सक्षमीकरण, धर्मनिरपेक्षता आणि स्वाभिमान हे शब्द वगळले होते. त्यावर स्टॅलिन यांनी जोरदार आक्षेप नोंदवला होता. तसंच त्यांनी राज्यपालांचं मूळ भाषणच नोंदवलं जावं अशी विनंती केली होती. विधानसभा अध्यक्षांनी ती विनंती मान्य केल्यानं चिडलेले रवी तडकाफडकी सभागृहातून बाहेर पडले होते. त्यावेळी त्यांनी मुख्यमंत्र्यांचं भाषणही ऐकलं नाही. तसंच राष्ट्रगीतासाठीही ते थांबले नव्हते. पुढच्या वर्षी म्हणजे 12 फेब्रुवारी 2024ला राज्यपालांनी आपलं अभिभाषण संपूर्ण न वाचता फक्त सारांश वाचला. तसंच अभिभाषण वाचणं म्हणजे घटनेची थट्टा केल्यासारखं होईल असंही ते म्हणाले होते. त्यावेळी ते राष्ट्रगीतासाठी थांबले नव्हते. त्यामुळं सरकार आणि राज्यपाल यांच्यामध्ये वाद झाला होता.
आता राज्यपालांच्या मंजुरीशिवाय तामिळनाडू सरकारनं 10 कायद्यांची अधिसूचना काढल्यानंतर राज्यपालांच्या अधिकारांवरती मर्यादा येणार का अशीही चर्चा सुरू झाली आहे. तामिळनाडू सरकार विरुद्ध राज्यपाल प्रकरणामध्ये न्यायालयानं पहिल्यांदाच राज्यपालांसह राष्ट्रपतींनाही 3 महिन्यांची कालमर्यादा निश्चित केली आहे. राज्यपालांनी पाठवलेल्या विधेयकांच्या बाबतीमध्ये राष्ट्रपतींना पूर्ण व्हेटो पॉवर किंवा पॉकेट व्हेटोचा अधिकार नाही असं कोर्टानं म्हटलं आहे. दरम्यान आता या संदर्भामध्ये केंद्रीय गृह मंत्रालय सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. राष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्यासारख्या घटनात्मक पदांवर असलेल्या व्यक्तींना निर्णय घेण्यासाठी वेळेचं बंधन घालण्यात आलं तर सरकारला कोणतीही विधेयकं पारित करण्यासाठी मार्ग मोकळा होतो. त्यामुळं यावर पुनर्विचार व्हावा यासाठी गृह मंत्रालय प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं जातंय. आता सुप्रीम कोर्टाला न्यायिक पुनर्विलोकनाचा अधिकार आहे. याआधीही कोर्टानं आधी दिलेले निर्णय मागे घेतले आहेत किंवा ते बदलले सुद्धा आहेत. त्यामुळं कोर्ट आपल्या निकालावरती पुनर्विचार करून आपला निर्णय बदलणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.